आजपर्यंत या विषयावर कुणीच आवाज उठवलेला नाही आहे. वरून Konkan Railway सुटण्याऐवजी आता गेले काही वर्षांपासून ती सुटती आहे 14, 15, 16, 17, 18 या प्लॅटफॉर्मवर. आणि हे प्लॅटफॉर्म अतिशय दूर आहे, म्हणजे आपले जेवढे ट्रेनचे डबे आहेत ना तेवढंच अंतर आपल्याला पुढे जावं लागतं. पण आता तसं नाही होत, खूप त्रास होतोय. आणि मला सांगा, कोकणात जायचंय, आपल्या गावी जायचंय म्हणजे आपण का नुसतेच जातो का? प्लॅटफॉर्मच्या बाजूला एका रेषेत अशी सरळ आहे आणि मला सांगा त्या 15च्या बाजूला ग्रिल आहे, म्हणजे जर प्लॅटफॉर्म नंबर 15 मध्ये आपल्याला जायचं असेल तर एवढं अंतर पार करून परत मागे येऊन आपण इकडे जाणार का 15 नंबरला प्लॅटफॉर्म पकडायला ट्रेन? आणि 16, 17, 18 मध्ये जायचं असेल तर पुढपर्यंत बसून परत मागे येऊन परत तिकडून असं आपण जाणार का सामान घेऊन? तुम्हीच सांगा मला, सामान घेऊन जाणार का? नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar, कोकणचा चेडू. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. तर मंडळी, आता मी उभी आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स येथे. आजचा विषय मुंबईतून कोकणात जाणाऱ्या लोकांसाठी आहे, जे कोकण रेल्वेने प्रवास करतात त्यांच्यासाठी आजचा विषय आहे आणि अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण या त्रासाला सर्वांना सामोरे जावं लागतंय आणि मलाही तसं सामोरे जावं लागतं. म्हणून मला वाटलं की या विषयावर व्हिडिओ बनवायचा. आजपर्यंत या विषयावर कुणीच आवाज उठवलेला नाही आहे, तर तो विषय काय आहे हे तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला मला काय बोलायचं आहे, कुठल्या त्रासातून सर्वांना जावं लागतंय हे कळेल. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मला तुम्हाला सांगावंसं वाटतंय की माझे खूप सारे व्ह्युअर्स आहेत पण ते चॅनल सबस्क्राईब नाही करत, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होता. तर मला म्हणायचंय की व्हिडिओ तुम्ही पहा पण पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करून टाका. आणि जे माझ्या चॅनलमध्ये नवीन असतील ते सुद्धा त्यांना पण सांगते मी, माझी विनंती आहे की माझं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे पुढचे व्हिडिओज तुम्हाला दिसतील. आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, Konkan Railway जेव्हा सुरू झाली त्यावेळेला आपली ट्रेन कुठे थांबत होती? प्लॅटफॉर्म नंबर 8, 9, 10, 11, 12 इथे थांबत होती. म्हणजे ते काय झाले, ते सुरुवातीलाच ते प्लॅटफॉर्म्स आहेत आणि आपण छानपैकी वेटिंग करू शकत होतो आणि इंडिकेटर पण लागतं त्यामुळे. आणि त्रास नव्हता होत आपल्याला, कारण सामान जरी असेल तरी पण त्रास होत नव्हता, कारण ट्रेन आली आपल्याला कळलं की आता 5-10 मिनिटं आहेत की आपण पुढे जात होतो आणि आपल्या डब्यामध्ये आपण जात होतो. पण आता काय होतंय की 8, 9, 10, 11, 12 या प्लॅटफॉर्मवरून Konkan Railway सुटण्याऐवजी आता गेले काही वर्षांपासून ती सुटती आहे 14, 15, 16, 17, 18 या प्लॅटफॉर्मवर. आणि हे प्लॅटफॉर्म अतिशय दूर आहे, म्हणजे आपले जेवढे ट्रेनचे डबे आहेत ना तेवढंच अंतर आपल्याला पुढे जावं लागतं आणि त्यानंतर आपल्याला ट्रेन पकडावी लागते. म्हणजे तुम्ही विचार करा की एवढा लांब आपल्याला जावं लागतंय, पण तिथे गेल्यानंतर सुद्धा निराशा, कारण तिथे बसायला कुठेच चांगली व्यवस्था नाहीये. आणि मला सांगा, हा प्रवास जो आहे तो फक्त तरुण लोकच करतात का? नाही ना, तर लहान मुले, स्त्रिया, वृद्ध माणसे, तरुण माणसे सगळेजण प्रवास करतात, हँडिकॅप पण असतात. तर मला सांगा की हे किती अंतर पुढे जावं लागतं आपल्याला, खूप त्रास होतो ना तिथे. आणि बरं आपण म्हटलं की लवकर जाऊया आणि तिथे थांबूया, तरी पण तिथे बसायला जागा नाहीये, तर हा त्रास होतोय. आता रेल्वे प्रशासनाने तशी सोय केलेली आहे, तर गाड्या ठेवलेल्या आहेत की इथून त्या जातात पुढे, पण त्या आता पब्लिक किती असतं, किती जण असतात प्रवासी, तर तेवढ्या सर्व प्रवाशांना ही ह्या गाड्या पुरणार आहेत का? नाही पुरणार, त्या कमीच पडणार. आणि दुसरं म्हणजे कुली असतात, एक म्हटलं आपण की कुली कराव्या, तर मला सांगा कुली सुद्धा तिथे पोहोचण्यासाठी कमीत कमी 200 रुपये घेतात रेंट. मग मला सांगा सर्वसामान्य लोक जी आहेत तर त्यांना एवढं पैसे द्यायला जमणार आहेत का? नाही जमणार. आणि श्रीमंत माणसं आहेत त्यांच्याकडे व्हीलवाल्या बॅग्स असतात आणि सर्वांकडेच या व्हीलवाल्या बॅग्स असतात असं नाही ना. आणि प्रवास करणारी वृद्ध माणसं कसं काय एवढं अंतर पार करून जाणार मला सांगा. तर या गोष्टींना सर्व त्रास सहन करावं लागतं. पूर्वी काय होतं की ट्रेन अगदी इथूनच सुटायची ना, 8, 9, 10, 11, 12 वरून, तर 5-10 मिनिटं जरी आपण आलो तरी जमून जात होतं. पण आता तसं नाही होत, खूप त्रास होतोय. आणि मला सांगा, कोकणात जायचंय, आपल्या गावी जायचंय म्हणजे आपण का नुसतेच जातो का? तर कोकणामध्ये आपले लोक वाट पाहत असतात, त्यांच्यासाठी आपण खूप साऱ्या भेट वस्तू वगैरे इथून घेऊन जात असतो. म्हणजेच आपल्याकडे बॅग्स असतात आणि ह्या बॅग्स आणि आपण एवढं आपल्याला सगळं अंतर ना एवढं पार करावं लागतं, तर कसं काय एवढं अंतर पार करून जाणार मला सांगा तुम्ही, एवढा लांब अंतर. बसण्यासाठी जी सोय केलेली आहे त्याचा पण काहीच उपयोग नाहीये. बसण्यासाठी सोय जी आहे ती 15 नंबर प्लॅटफॉर्मच्या बाजूला एका रेषेत अशी सरळ आहे आणि मला सांगा, त्या 15च्या बाजूला ग्रिल आहे, म्हणजे जर प्लॅटफॉर्म नंबर 15 मध्ये आपल्याला जायचं असेल तर एवढं अंतर पार करून परत मागे येऊन आपण इकडे जाणार का 15 नंबरला प्लॅटफॉर्म पकडायला ट्रेन? आणि 16, 17, 18 मध्ये जायचं असेल तर पुढपर्यंत बसून परत मागे येऊन परत तिकडून असं आपण जाणार का सामान घेऊन? तुम्हीच सांगा मला, सामान घेऊन जाणार का? आणि ही जी बसण्यासाठी जागा आहे ना, काय होतं की त्यांना ते सोयीस्कर आहे जे जनरल डब्यातून प्रवास करतात ते, कारण ते लाईन लावतात आणि लाईन लावण्यासाठी या जागेचा उपयोग होतो. पण बाकीचे जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी मात्र उपयोग होत नाही. ज्यांचं तिकीट रिझर्वेशन असतं ते इथे कसं बसणार मला सांगा तुम्ही. तर त्यांच्यासाठी हे खूप सोयीस्कर नाहीये. म्हणजे या जागेचा आमच्यासाठी बसायला जागा असून सुद्धा ते नसल्यासारखंच आहे. अर्थात कोकणात जाणाऱ्याच गाड्या इकडून सुटतात असं नाही, बाकीच्या पण ठिकाणी जाणाऱ्या गाड्या इथून सुटतात, पण कोकणात जाणाऱ्या सर्वच गाड्या इथून सुटतात हे मला म्हणायचंय आपल्याला. आणि आमच्याप्रमाणे जे कोकणाच्या बाहेर पण जाणारे लोक आहेत त्यांच्यासाठी पण हा प्रॉब्लेम आहे, म्हणजे सर्वांसाठीच हा प्रॉब्लेम आहे. आणि कारण इथे बसायची जागा व्यवस्थित नाही, बसण्यासाठी व्यवस्थित सोय झालेली नाहीये असं मला वाटतं नाही आहे, दिसतच आहे ते. पण मंडळी, आपल्याला ज्या गोष्टींबद्दल त्रास होतोय त्या गोष्टी जर सोडल्या तर इथे रेल्वे प्रशासनाने काही सुधारणा पण केलेल्या आहेत. म्हणजे पूर्वी कसं होतं, इथे शौचालय आहेत, वॉशरूम्स आहेत, तर तिथे कसं पहिल्यांदा पैसे पे करावे लागत होते आणि पैसे पे करून सुद्धा स्वच्छता नव्हती चांगली. पण आता मात्र इथे जेवढे पण शौचालय आहेत तर तिथे चांगली सोय आहे, पैसे नाही आहेत, सर्व फ्रीमध्ये आहे. तर हे मात्र चांगलं केलंय रेल्वे प्रशासनाने, तर त्याबद्दल खूप खूप आभार आहे. मला तरी वाटतंय की कोकणवासियांवर हा अन्याय आहे की इथून ट्रेन सुटत नाहीयेत. तर कुठेतरी मी जे पण आजच्या व्हिडिओमध्ये बोलले तर या गोष्टींकडे, या अडचणींवर रेल्वे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे आणि काहीतरी याच्यामध्ये मार्ग शोधून काढला पाहिजे, सुखसुविधा केल्या पाहिजेत असं मला मनोमनी वाटतंय. तर फ्रेंड्स, तुम्हालाही अशा प्रकारच्या त्रासाला सामोरं जावं लागतंय का? लागत असल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून सर्वांना मला जे काही बोलायचं आहे ते माझ्या भावना पोहोचतील, सर्वांना समजेल आणि रेल्वे प्रशासनाचं लक्ष पण केंद्रित होईल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल मात्र सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सांगते, तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.